मिरजेत आयुष्यमान आरोग्य मंदिरसह संदीप आवटी यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विकास कामाचे उद्घाटन आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न. मिरज पंढरपूर रस्त्यावरील वारकरी भवन या ठिकाणी SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत आयुष्यमान आरोग्य मंदिर उभारण्यात आले असून याचा आज लोकार्पण सोहळा माजी पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते तसेच महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या थाटात संपन्न झाला. त्याचबरोबर माजी नगरसेवक संदीप नाना आवटी यांच्या प्रयत्नातून तसेच आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या निधीतून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. त्यामध्ये वारकरी भवन शेजारी खुल्या जागेचे कंपाऊंड वॉल, ज्येष्ठ नागरिकांसाठी वॉकिंग ट्रॅक, आदर्श कॉलनी येथील रस्त्याचे डांबरीकरण कामाचे उद्घाटन याचा समावेश आहे. यावेळी माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर वैभव पाटील यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांचे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असल्याने महिलांनी वेळोवेळी तपासण्या करून आपले आरोग्य तसेच कुटुंबाचे आरोग्य सुदृढ ठेवावे असे आवाहन आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी केले.
मध्ये आरोग्य सेवा असावी. ह्या वॉर्डमधून त्या वॉर्डमध्ये जायचं, त्या वॉर्डमधून त्या वॉर्ड जायचं, लोक कंटाळा करतात. मग अशी मॅडमने सांगितलं की अंगावर काढू नका. आपण शेतकरी आहोत, आपण कर्मचारी आहोत, आपण कुठे असतो, पाठ दुखायला लागली, डोकं दुखायला लागलं, काय दुखायला लागलं तर फक्त मेडिकल स्टोर जातो. मेडिकल स्टोरला आपला मित्र असतो, त्याला सांगायचं हे दुखते बाबा, तो त्याला गोळी देतो, ती गोळी खाल्ली की त्या दिवशी बरं पडतं, उद्या प्रथम कामाला जातो. असं करत करत गेलं तर तो आजार आपल्या शरीरात साठा करतो आणि साठा केला की एक दिवस असा येतो की शेवटी काहीच करू शकत नाही. त्यासाठी इथं जवळ हॉस्पिटल, आपल्या वॉर्डमध्ये हॉस्पिटल आहे, सगळं व्यवस्थित आहे. ब्लड चेक करावं, बाकी सगळं करावं. सगळ्यात माझं विनंती, माझ्या बहिणीला विनंती आहे की आपण वारंवार चेक करत जावं, कारण आपण स्वतःची आभाळ करून घेतो. शेवट तुम्हीच खायचं, लवकर तुम्हीच उठायचं, सगळ्यांचं तुम्हीच करत करायचं, पाहुण्या रावळ्यांचं करायचं आणि त्यानंतर अंग टेकायचं, अशी परिस्थिती तुमची असते. त्यामुळे तुम्ही हे कर्तव्य बजावत असताना निश्चितच तुमच्या बोजा मोठा आहे आणि तुम्ही मग शरीराकडे दुर्लक्ष करता, ते दुर्लक्ष करू नका. त्यासाठी शासनानं ही योजना आणलेली आहे आणि योजनेचा पुरेपूर लाभ आपण घ्यावा. इथं स्टाफ असेल, डॉक्टर एक असतील, बाकी सगळ्या सुखसोयी उपलब्ध असतील, त्यामध्ये अडचण येणार नाही आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना महानगरपालिकेनं हे सुंदर एक उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवला गेला. आज इथं एक ओपन स्पेस होती, जरा ओपन स्पेस आमच्यासारख्या माणसाच्या नजरेत पडली की त्याचा उपयोग दुसरा होतो. त्यामुळं आम्ही लगेच त्याला बंधन करून, त्याला बांधणी करून, लगेच त्याला कंपाऊंड करून टाकतो की पुन्हा कोणी इथे एंट्री करू नये. त्याच पद्धतीने तो ओपन स्पेस केली. काही लोकांनी डिमांड केली की इथं ज्येष्ठ नागरिकांसाठी काही करायला पाहिजे. दोन इथं कॉलम आहेत, दोन कॉलममध्ये एका कॉलममध्ये आपण ग्रास लावू आपण चांगलं आणि ग्रास लावून बसायला खुर्च्या बिर्च्या बाकडे टाकू. आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण ज्येष्ठ नागरिकांना ओपन जिम, व्यायाम सकाळी करावं, ट्रॅक आहे, ट्रॅकमध्ये ट्रॅक चालून ते ओपन जिम करतील, आराम करतील, संध्याकाळी नातवांना घेऊन खेळायला येतील इथं. ह्या दृष्टिकोनातून हे ताबडतोब तयार करायला आयुक्त साहेबांना मी विनंती केलेली आहे. आयुक्त साहेब म्हणजे मी ताबडतोब करतो. बाजूलाच वारकरी म्हणून आपण तयार त्यावेळी तयार केलं. वारकरी ह्या रस्त्याने जातात, पंढरपूरला पायी पायी दिंडी करत जातात, त्यांना कुठं विसावा असावा त्या दृष्टिकोनातून. आणि बाकीचे पण वारकरी संप्रदायाचे आणखी कार्यक्रम, बरेच कार्यक्रम होतात. आता मध्यंतरी मी कामगार मंत्री तेव्हा आम्ही इथं भजनी मंडळाचं कॉम्पिटिशनचे कार्यक्रम घेतले आम्ही इथं भजनाचे, असे असे वेगवेगळे कार्यक्रम आपल्याला घेता येतात. पण थोडंसं तिथं पुढं आणखी यांचं ग्राउंड आहे, त्यालाही लॉन करावा, लॉन करावं, लॉन करून घ्यायचं, साईडला झाडी लावायची आणि त्या पद्धतीनं जरा थोडंसं दुरुस्त करायचं, ते दुरुस्त करून घेतलं तर वारकरी भवन हे आपल्याला हे चांगल्या सोयीचं आणि हायवेला टच आहे, त्यामुळे ते जवळ असल्या कारणानं ते आपल्याला उपयोगी पडणार. ह्या दृष्टिकोनात आपण कामं करायची.
अ, जे काही आरोग्य केंद्राला सेकंडरी आणि टर्शरी केअरशी जोडावं लागेल, रेफरल सर्व्हिसेस उपलब्ध करावं लागेल, ते पण आम्ही सिस्टमॅटिकली उपलब्ध करून देणार आहे. या ठिकाणी येण्याचे रस्ता पण ऑलरेडी डी पी सीमध्ये मंजूर झालेला आहे, तर हे पण लवकरात लवकर कंप्लीट होईल. आणि आतमध्ये जे काही अ, आरोग्य सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे, मी सर्वांना अ, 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 मी सर्वांना रिक्वेस्ट करतो की जास्त जास्त प्रमाणे या ठिकाणी जे काही सुविधा मंजूर आहे त्याचा लाभ घ्या. आणि जर ह्या ठिकाणी होत नाही तर सेकंडरी आणि टर्शरी केअरसाठी पण अ, महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्र आणि हॉस्पिटल्स आहे त्या ठिकाणी पण अ, या. जसं की आता पाटील मॅडमनी सांगितलं की कुठल्याही प्रकारच्या आजाराला दु- दुर्लक्ष करू नका, तर त्याप्रमाणे आजूबाजूच्या लोकांना पण अ, जनजागृती करा की कुठल्याही प्रकारचा आजार वगैरे आला तर लवकरात लवकर ह्या ठिकाणी किंवा दुसऱ्या ठिकाणी येऊन अ, दवाखान्यात येऊन दाखवायला. अ, भविष्यात असंच अ, आणखी आरोग्यवर्धिनी केंद्र आम्ही कन्स्ट्रक्ट करणार आहोत आणि त्याच्यामध्ये कसं नवीन सुविधा, नवीन टेस्ट वगैरेच्या प्रयो अ, अ, च्या अ, प्रयोजन करता येईल त्याच्या बाबतीत पण महानगरपालिका अ, बघणार आहे. बहुत बहुत धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.